जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाकोद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत असणारे व विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी व प्रगतीसाठी सतत कार्य करत असणारे उज्ज्वलकुमार म्हस्के सर यांना छत्रपती संभाजीनगर येथील मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथील एका समारंभात आदर्श शिक्षक पुरस्काराने केले सन्मानित. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. अजिंक्य केसरी प्रतिष्ठानद्वारे छत्रपती संभाजीनगर येथील मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे आयोजित शानदार सोहळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत उज्ज्वलकुमार म्हस्के यांना सन्मानित करण्यात आले. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाको, तालुका फुलंब्री येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या उज्ज्वलकुमार सरांनी आजवर हजारो विद्यार्थ्यांना घडवण्याचे महनीय कार्य केले आहे. निराधार विद्यार्थ्यांना दत्तक घेणे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे साहित्य संमेलन, कवी संमेलन घेणे, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे, क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करणे, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे अशा विविध उपक्रमाद्वारे त्यांनी आपले योगदान दिले आहे. उज्ज्वलकुमार म्हस्के यांच्या या सन्मानाबद्दल त्यांनी अजिंक्य केसरीचे समाधान वाणी व सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले असून त्यांच्या या यशाबद्दल मेघा म्हस्के, सुनील शिंदे, दीपक म्हस्के, नितीन मोरे, बाबासाहेब जाधव, सदाशिव बडक, विठ्ठलराव साळवे, सांडू शेळके, नितीन शेळके, मंगल पाटील, मंगळा वेळे, संगीता वाढोणकर, नारायण जाजेवार, किशोर पळसकर, सतीश कठोरे, प्रसाद साळवे, गणेश धोटे, उल्हास ढेपले व सर्व विद्यार्थ्यांनी उज्ज्वलकुमार म्हस्के सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.